श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या साईनाथ नेत्रपेढीचा लोकार्पण सोहळा दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थानच्या श्री साईनाथ रुग्णालय दोनशे रूम येथे देणगीदार साईभक्त डॉक्टर कोंडा संगीता रेड्डी यांच्या हस्ते आणि साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. संस्थानच्या रुग्णालयात श्री साईबाबांच्या नावे नेत्रपेढी सुरू व्हावी याकरिता संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विशेष प्रयत्न केले होते. आज त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून महाराष्ट्र शासनानं नेत्रपेढी सुरू करण्यासंबंधीच्या सर्व मान्यता संस्थान रुग्णालयाला प्रदान केल्या आहेत. या नेत्रपेढीच्या माध्यमातून अनेक दृष्टीहीनांना दृष्टी प्राप्त होणार असून त्याचबरोबर मृत्यूनंतर नेत्रदान करणाऱ्यांसाठी जवळच ही सोय शिर्डी येथे निर्माण झाली आहे. त्यामुळे याचा लाभ शिर्डीसह शिर्डी येथे मोठ्या संख्येने येणाऱ्या गरजवंत रुग्णांना होणार असून यामुळे त्यांच्या जीवनाला साईबाबांच्या आशीर्वादाने कलाटणी मिळणार आहे. येथील सर्व कर्मचाऱ्यांनी साईबाबांचा रुग्णसेवेचा वसा मोठ्या भक्तिभावानं जपला आहे. येथील कर्मचारी यांचे काम पाहून मी भारावून गेले आहे, असं प्रतिपादन उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना देणगीदार साईभक्त डॉक्टर कोंडा संगीता रेड्डी यांनी केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देणगीदार साईभक्त यांचे आभार मानून त्यांचा याप्रसंगी साईबाबांची मूर्ती आणि शॉल देऊन सत्कार केला. आपल्यासारख्याच देणगीदारांच्या कृपा आशीर्वादानंच आम्ही साईबाबांचा रुग्णसेवेचा वसा सुरू ठेवल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, प्रभारी उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रभारी उपवैद्यकीय अधीक्षक doctor Maithili Pitambare, doctor Padma, doctor Ajit Patil, doctor Saudamini Neghute, doctor Anagha Vikhe, doctor Yogesh Gethe, doctor Ashok Gavitre, doctor Ujjwala Kale, doctor Madhuri Joshi, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.